Svm digital मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गिरीश महाजन यांनी प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जाणून बुजून नाव घेतले नाही म्हणून अर्धापूर तालुक्यात तहसीलदार साहेबांकडे आज रोजी निवेदन देण्यात आला.
हा दादा, निवेदन दिलं होतं, काय विषय होता?
नाशिक येथील घटनेचा निषेध करण्याकरता तहसीलदारामार्फत राज्यपालाला निवेदन दिलेलं आहे. या सरकारचा जातीवादी चेहरा उघडा पडला कालच्या कार्यक्रमातून. काल प्रजासत्ताक दिनी ज्या दिवशी घटना लागू झाली त्या दिवशी घटनाकाराचंच त्यांना भान राहिलं नाही. त्यांनी घटनाकाराचं जाणून बुजून नाम उल्लेख भाषणात घेण्याचा टाळा गिरीश महाजनांनी, त्याचा निषेध करण्याकरता आम्ही इथे येऊन निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन तहसीलदारामार्फत राज्यपालाला दिले.
हम्म.
आज रोजी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुनील वानखेडे साहेब, आमचे सर्व सर्व टीम काँग्रेसची, काल जे पाहिला आपण कार्यक्रम सव्वीस जानेवारी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता गिरीश महाजन यांनी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री पहिल्यांदा राजीनामा दिला पाहिजे आणि दुसऱ्यांदा माझं अनावधानाने नाव चुकून झालं म्हणजे काय, यांच्या ओटावरचं नाव पोटातून ओटावर आलं आहे. मला सांगायचं की गरीब, कष्टकरी आणि दलित हा वर्ग त्यांना काय संपूर्ण टाकायचा आहे. हा आर्टिकल एकोणीस एकवीसचा सर्व सर्वपूर्ण भंग आहे आणि अठराशे अंतर्गत त्यांच्यावर जर तात्काळ जर गुन्हा नाही झाला तर जिल्हा काँग्रेस कमिटी, तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही उपोषण आणि आंदोलन करू असा तीव्र निषेध जाहीर करतो गिरीश महाजन.
तसंच देखील अर्धापूर तालुक्यात पारडी इथं ग- घटनाक्रम घडलेला आहे तसं.
हा बरोबर आहे, वरूनच षडयंत्र चालू झालं आहे. कारण की अंधभक्त म्हणजे यांच्यात आता मागचा त्यांचाच एक व्हिडिओ आहे, ठीक आहे, एक महाराज म्हणतात की मी त्या मनमोहन सिंगांना विरोधात षडयंत्र केलं होतं की यांना सरकार काँग्रेसचं पाडायचं आहे. आता यांचा किती खुलासे बाहेर यायलेत, यांचेच लोक यांच्या विरोधात बोलायलेत. सांगायचं म्हणजे काय, मधल्यामध्ये हे भाजपा सरकार मुद्दाम षडयंत्र करायचं, गरिबांना, कष्टकऱ्यांना, दलितांना, महिलांवर अत्याचार पहा. भाजपाच्या सर्वात जास्त अत्याचार भाजपाच्या काळात झाले. काँग्रेसच्या काळातला एखादा मला खुलासा दाखवावा, कारण काँग्रेस पक्ष हा गोरगरिबासोबत, दलितासोबत, कष्टकऱ्यासोबत राहिलेला काँग्रेस पक्ष आहे. म्हणून मला मुद्दाम सांगायचं की बीजेपीचं सरकार जोपर्यंत ई व्ही एम हटत नाही तोपर्यंत आपल्याला महाराष्ट्र खरी आपल्याला हे मिळत नाही. म्हणून मला सांगायचं की याचा निषेध करतो आणि मी माझ्या वतीनं, काँग्रेसच्या वतीनं निषेध करतो.
ओके.
सर्वप्रथम मी आपल्या वतीने सर्व भारतीयांना सत्या सत्याहत्तरव्या व गणतंत्र दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि सत्याहत्तरव्या गणतंत्र दिवसानिमित्त नाशिक येथे माननीय पालकमंत्री गिरीश महाजन यांनी सर्व थोर समाजसुधारकांचे, समाजाचे सर्वांचे नाव घेतले, परंतु जे गणतंत्र दिवस आहे ते गणतंत्र दिवस म्हणजे आपल्याला ज्यांनी समजा हा कायदा निर्माते जे आहेत माननीय बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला आज बोलण्याचा, मी आज तुमच्यासमोर बोलत आहो, काहीतरी सांगत आहो, निषेध व्यक्त करत आहो, हे सर्व अधिकार मला बाबासाहेबांनी घटनेमार्फत दिलेला आहे. आणि घटना जी आहे ती घटना अंमलात आणलेला दिवस होता आणि सगळ्यांचं नाव घेत घेतल्यानंतर बाबासाहेबांचं नाव न घेण्याचं कारण काय? त्याच्यामुळे आम्ही जाणून बुजून या लोकांनी, या मनुवाद्यांनी जे बाबासाहेबांना डावलण्याचा प्रयत्न करत आहेत, बाबासाहेब हे संपणारे नाहीत, ते चिरायू आहेत आणि राहणार आहेत. आणि या लोकांचा आम्ही काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
पारडी इथे घडलेला कर
कोण पारडी असो की इतर कोणत्याही ठिकाणी असो, हे प्रक्रिया चालूच आहे. इथं आहे, दुसऱ्या इथं झालेलं आहे. बेटी बचाव म्हणतात, बेटीवर अन्याय होत आहे, हे काही नवीन नाही, तिथंच नाही, सर्वांवर मी आपल्या मार्फत सांगतो की प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी अशा घटना, पारडी असो किंवा नाशिक येथे झालेली घटना असो, या लोकांवर कडक कारवाई करण्यात यावी.
मराठवाड्यामध्ये एवढे कार्य मराठ ओके, राईट, चलो.